बाबतीमध्ये, विमानतळाच्या बाबतीमध्ये, रेल्वेच्या बाबतीमध्ये आजच आम्ही वैष्णवी साहेबांशी बोललो, आजच मुरलीधर मोहोळ साहेबांशी बोललो. माझा सहसा प्रयत्न असा असतो की काम निघालं की लगेच तिथल्या तिथं फोन लावायचा आणि कामाचा कसा निपटारा करता येईल अशा प्रकारचा प्रयत्न करायचा. परंतु आज विमान देत असताना जरा खेळण्याचंच विमान आणून दिलं की काय त्याच्यामध्ये मी पण आता पस्तीस वर्ष घासतोय. विमानतळाचा कार्यक्रम असल्यावर विमान कशा प्रकारचं असतं, ट्रॅक्टरचा कार्यक्रम असल्यावर ट्रॅक्टर कशा प्रकारचा असतो, खेळण्यातला कसा असतो आणि देण्याचं कसं असतो. पण हरकत नाही, म्हणतील स्वामी म्हणतील दिला तर दिला, पर माझीच काढतोय, त्याचं काही नाहीये. पण मी फार बारीक बघत असतो.
आपल्याला विमानाची प्रतिकृती देऊन दादांना विनंती आहे, बीडकरांच्या वतीने आपण या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे.
चला चला.
आपण बीडकरांच्या वतीने जोरदार टाळ्या वाजवून दादांचं स्वागत करूया. बीडची भरारी साता समुद्रा पार जावी यासाठी दादांनी विमानतळ मंजूर केलेलं आहे आणि ते मार्गी लागणार आहे. त्यामुळे आपण एकदा जोरदार टाळ्या वाजवून दादांचं स्वागत करूया. स्पष्ट आणि परखड वक्तृत्व असलेले महाराष्ट्राचं हे ओजस्वी.